shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbatमध्ये. नगर शहरातील अप्पू हत्ती चौकाचं जुनं नाव बदलून त्या चौकाला क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे चौक असं नाव देण्याची मागणी सकल मातंग समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे. या संदर्भात आमदार संग्राम भैया जगताप आणि मनपा आयुक्त यशवंत डांगे यांना निवेदन देण्यात आलंय. महापालिकेच्या निष्काळजीपणामुळे रोगराई पसरण्याची भीती. नगर शहरातील गोविंदपुरा येथील हॅपी होम कॉलनीमध्ये स्वच्छतेचा पूर्णतः बोजवारा उडालेला आहे. इथं ना कचरा गाडी वेळेवर येते ना मोठे कंटेनर व्यवस्थित ठेवले जातात. परिणामी संपूर्ण परिसरात कचऱ्याचं साम्राज्य पसरलं असून त्यात भटकी कुत्री आणि जनावरांचा उच्छाद सुरू आहे. महापालिकेच्या निष्काळजीपणामुळे रोगराई पसरण्याची भीती निर्माण झाली आहे. या भागात मोठ्या प्रमाणावर वरिष्ठ नागरिक, लहान मुलं आणि अंथरुणाला खिळलेले रुग्ण राहतात. कचऱ्यातून पसरत असलेली प्रचंड दुर्गंधी यांना त्रासदायक ठरतीये. इतकंच नाही तर रोगराई पसरण्याचा गंभीर धोका निर्माण झालाय. नगर शहराच्या मध्यवर्ती भागातील पटवर्धन चौकाजवळील धार्मिक स्थळी काही समाजकंटकांनी तोडफोड केल्याची घटना चोवीस ऑगस्ट रोजी पहाटेच्या सुमारास घडली आहे. जेसीबीच्या सहाय्यानं नुकसान करून जाणीवपूर्वक धार्मिक भावना भडकवण्याचा प्रयत्न केला. या घटनेनं शहरात तणावाचं वातावरण निर्माण केलं होतं. या दरम्यान या संदर्भात ॲडव्होकेट वसीम रऊत खान यांच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. काही समाजकंटक रविवारी पहाटे दोन वाजून पंचेचाळीस मिनिटं ते तीन वाजण्याच्या सुमारास घटनास्थळी जेसीबी आणि दुचाकीवरून आले. त्यांनी धार्मिक स्थळांची तोडफोड करून जाणीवपूर्वक धार्मिक भावना दुखवून दंगल घडवून आणण्याचा आणि सामुदायिक सौहार्द बिघडवण्याचा हेतू पुरस्सर प्रयत्न केला. हा प्रकार पहाटेच काही स्थानिकांच्या लक्षात आला. याची माहिती कोतवाली पोलिसांना मिळताच त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती दिली. घटना उजेडात आल्यानंतर परिसरात मोठा गोंधळ उडाला. नगर भिंगारमध्ये स्त्री सखी महिला मंडळ युगांश आणि ज्ञानेश्वरी महिला बचत गटातर्फे श्रावणी शुक्रवार निमित्त हळदी कुंकवाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. महिलांना आर्थिक सक्षम बनवण्याच्या उद्देशानं युगांश महिला स्वयंसहाय्यता बचत गटाची स्थापना करण्यात आली आहे. महिलांच्या या बचत गटातर्फे वर्षभर अनेक समाज उपयोगी आणि महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा या उद्देशानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत असतं. या पार्श्वभूमीवर हा उपक्रम पार पडला. नगर अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मध्यवर्ती मुंबई आयोजित नाट्य परिषद करंडक या राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धेचं अहिल्यानगर केंद्रावरील प्राथमिक फेरीचं उद्घाटन झालंय. या उद्घाटन प्रसंगी शाखाध्यक्ष अमोल खोले आणि प्रसाद बेडेकर, सागर मेहेत्रे, जालिंदर शिंदे, अनंत जोशी, प्रसाद भणगे आणि परीक्षक प्रमोद लिमये आणि विनोद राठोड हे उपस्थित होते. या बातमीसोबत शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.